सर्व माझे विद्यार्थी, हे तिघं सोडून सगळेच्या सगळे माझे विद्यार्थी आहेत व्यासपीठावर बसलेले. म्हातारे कोतारे दिसणारे पण माझे विद्यार्थीच आहेत. मुलांनो, नीलमताई म्हणाल्या तसं आम्ही इथं भाषणं करायला आलेलो नाही, आमचं हरवलेलं बालपण शोधायला आम्ही इथं आलेलो आहोत. आमचं हरवलेलं बालपण शोधायला आम्ही आलेलो आहोत आणि ते आम्ही तुमच्यामध्ये शोधतो आहोत. मित्र हो, नीलमताई यांचं नाव मी फार पूर्वी ऐकलेलं आहे, माझी आधी भेटही झालेली आहे, पण मी विचार करत होतो कुठं आणि कधी, असाच मी त्यांच्या शेजारी कुठंतरी बसलेलो होतो. खूप विचार केल्यावर लक्षात आलं की बरोबर वीस वर्षापूर्वी तुम्ही अत्यंत प्रसिद्ध होता, तेव्हा परभणीच्या वरपुडकर एकांकिका स्पर्धेच्या उद्घाटनासाठी तुम्ही परभणीला आलेला होता आणि हे सगळे माझे विद्यार्थी तेव्हा नव्याने या क्षेत्रात उतरलेले होते, त्या स्पर्धेचं आयोजन नियोजन करीत असत, तेव्हा तुम्ही आलेला होता. त्याला बरोबर आता वीस वर्ष झाली. त्यावेळेस त्या अत्यंत लोकप्रिय कलावंत होत्या, चित्रपटामध्ये त्यांचे खूप जोरात चित्रपट चालत असत, अजूनही त्या लोकप्रिय आहेत, नुसत्या कलावंत नाहीयेत. आता इथं राजकारणाचा विषय पांडेंनी काढला, खरं तर गरज नव्हती, त्या राजकारणाशी संबंधित जरी असल्या, मंत्रिमंडळातल्या टॉपच्या मंत्र्याची टॉपची बायको जरी ती आज असली आणि टॉपची हिरोईन एकेकाळची असली तरी आज त्यांनी आपलं सगळं आयुष्य तुमच्यासाठी अर्पण केलेलं आहे. खास बालरंगभूमी परिषद स्थापन करून त्याच्यासाठी विविध प्रकारातून तुमच्यासाठी काय काय करता येईल, महाराष्ट्रातल्या मुलांना कसं घडवता येईल, महाराष्ट्रातल्या मुलांना कसं सुसंस्कृत करता येईल, याच्यासाठी त्या सगळं करत आहेत. हे पाहून मला खूप आनंद वाटला. इथली जी विद्यार्थी मंडळी मी सांगितली त्याच्यापैकी त्र्यंबक एक माझा लाडका विद्यार्थी होता तेव्हापासूनचा. बापाविना आईनं मामाच्या मदतीनं वाढवलेला हा मुलगा आहे त्र्यंबक वडस्कर. म्हणजे बाप नव्हता त्याला लहानपणी, आणि गावात उद्ध्वस्त झाल्यावर मग मामाच्या आश्रयाला आला आणि मामानं वाढवलं, आईनं त्याच्या मामाच्या सहाय्यानं, आणि शिकत शिकत त्यानं सगळं मिळवलं, स्वतःच्या कमाईनं मिळवलं, स्वतःच्या हुशारीनं मिळवलं. आणि अजूनही तो इतका बाल आहे, लहान आहे की त्याला वर यावंच वाटत नाही, सारखं बालकांमध्ये मिसळावं वाटतं आणि म्हणून त्या मुलांमध्ये मिसळतो, मुलांची नाटकं बसवतो, त्याची शाळा टॉप असते सगळीकडे सगळ्या स्पर्धांमध्ये. तो माझा विद्यार्थी. आणि तुमचा उपाध्यक्ष जो आहे नितीन, तो नितीन तर अजूनही चार चार गाड्या त्याच्याकडे फोर व्हीलर असताना सायकलवर देशभर फिरतो. त्याच्यातलं ते लहान लेकरूच आहे ना, ते पाठीमागचा सुनील अजूनही कुठे गेला की डान्स करतो, त्याला नाचावंच वाटतं लहान लेकरासारखं. आणि हे आमचे करभाजन असतील, इथंच मंडळी मोठीच आहेत, पण आमचा हा किशोर.